नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे तिळाचे लाडू. तर चला बघूया. इथं मी अर्धा पाव शेंगदाणे घेतलेत भाजून, वरचे साले काढून घेतलेत आणि एक पाव तीळ घेतलाय. हे तीळ आता आपण भाजून घेतोय. बघा इथं कढई तापली. आता आपण हे तीळ ना थोडेसे भाजून घेतोय. जास्त जळून पण नाही द्यायचे, एकदम त्यांचा कच्चापणा जाईपर्यंतच आपण हलवणार आहे. बघा आपले भाजून झालेत. आता आपण गॅस बंद करतोय, जास्त जळून पण नाही द्यायचे. बघा एक ते दीड दोन मिनिटातच आपलं भाजून झालं, जास्त जळूनच नाही द्यायचे. बघा ह्या शेंगदाण्याचा आपण जाडसर असा कूट करून घेणार आहे. आता बघू शकतात आपण शेंगदाण्याचा असा जाडसर कूट करून घेतलाय आणि एक पाव गूळ घेतलाय आणि हा एक पावला थोडा कमी गूळ आहे. याचा आता आपण पाक करायला ठेवतोय. बघा आपण कढईमध्ये आता एक चमचा तेल घालतोय. बघा आपण अजून अर्धा चमचा आपण तेल घालतोय. बघा हा गूळ आपला चिक्कीचा गूळ आहे. आणि हा आपला साधा गूळ आहे. हे दोन्ही गूळ आता आपण मिक्स करून घेऊ पाक बनवून. पूर्ण असा हलवून घ्यायचं, पूर्ण पाक होऊन द्यायचा. बघा आपले आता पूर्ण पाक तयार झालाय. आता आपण याच्यामध्ये ना अर्धा चमचा वेलची पूड टाकतोय, ती पण अशी पाकात हलवून घ्यायची थोडी. बघा जास्त जळून पण नाही द्यायचा, दोन तीन मिनिटं असा पूर्ण हलवून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये तीळ टाकतोय आणि हे कुटलेले शेंगदाणे टाकतोय. हे पण आता दोन्ही आपण असं पूर्ण मिक्स करून घेतोय. बघा आपण पूर्ण असं हलवून घ्यायचं. आता थंड झालं का आपण लगेच हे लाडू बनवायला घेऊ. बघा आपण आता गॅस बंद केलाय. आता आपण हवेमध्ये घेऊ. बघा आपले आता थोडे थंड झाले. आता आपण असे गोळे घेतोय आणि असे हातावरती थोडंसं तेल लावायचं, असे गोळे बनवायचे. बघू शकता तुम्ही. बघा आपला लाडू तयार झाला. आता सगळ्या प-, असेच प्रकारचे आपण बनवून घेणार आहे.
बघा असेच आपण सगळे वळून घेऊ लाडू. बघा आपले तिळाचे लाडू तयार झाले. असे प्रकारचे आपण थाट लावले. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.